जय महाराष्ट्र भावनो, कसे तुम्ही सगळं? आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव आहे ओमन, ते बघताय ओनली गेम यूट्यूब चॅनल. तर आज पुन्हा एकदा आपण तीच गेम खेळतोय जिचं नाव आहे Constructionsimulator. आणि हा एक 8वा किंवा 9वा व्हिडिओ असेल. तर आपल्याला एक काम आलं आहे, आपल्याला जायचं त्यासाठी डॉकयार्डवर. आणि जे ठीक आहे, चला आपण जाऊ आता. ट्रकवर स्टार्ट झाला आहे, आपण निघालो आहे आपल्या वाटेने आणि मी डायरेक्ट तुम्हाला डॉकयार्डवर मिळतो. तर भावांनो, आता ट्रक चालवत चालवत आपण आलो आहे डॉकयार्डवर. आपल्यासमोर डॉकयार्ड आहे आणि साईडला आपल्याला सांगितलं आहे की आपल्याला काय ते म्हणतात त्याला, ट्रकला काय ट्रॉली, हां ट्रॉली जोडायची आहे. तर बांध दाखवत आहे समोर, बघू शकता हिरवा कलरचा. आपल्याला आता ट्रकची ट्रॉली तिथं जोडून घ्यायची आहे आणि समोरच्या साईडला जे क्रेन आहे तिथून आपल्याला सामान उचलायचं आहे. तर आधी आपण जे ट्रॉली जोडून घेऊयात आणि थोडे दमाने फक्त रिवर्स मारून आपल्याला ते ट्रॉली जोडावं लागेल, कारण की जर परफेक्ट नाही जॉईन झाली तर ते कन्फर्म पण होऊ शकत नाही. त्याच्या पुढं मागं पुढं मागं करायला लागतं आहे. तर त्या बघू आता, आता होईल कन्फर्म, कारण की झालं आहे आता बरोबर. हां ठीक आहे, तर जॉईन झालेली आहे आणि 1000 रुपये आपल्याला त्याचे मिळालेले आहेत, टास्क कंप्लीट केला त्यामुळं. आणि आता सांगितलेलं आहे समोर जावा, तिथं साईडला बघू शकता ब्रिक्स नाही, लोखंडी पाईप आहेत असे मोठे, ते आपल्याला उचलायचे आहेत आणि ट्रॉलीमध्ये ठेवायचे आहेत आणि दुसरीकडे ट्रान्सपोर्ट करायचे आहेत. तर ठीक आहे, आता बांध दाखवले तिथे नेऊन गाडी आपली थांबवत, ट्रक थांबवत आणि दमादमानी एक एक जे लोखंडी पाईप आहेत, मोठे लोखंडी पाईप आहेत, त्यांना उचलूयात. तर बघूया, थोडंसं मागं घ्यावं लागेल क्रेन आपल्याला. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा, मी थोडा व्हिडिओ फास्ट करतो, आता व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल आणि तुम्हाला बघण्यासाठी पण बोर होईल. तर भावांना तर बघू शकता ही शेवटची पाईप राहिलेली आहे, थोडीशी आपल्याला रोटेट करून आपल्याला लावावं लागेल. आणि बघा आता ही पण एकदम बसते बरोबर, हा आलं आहे. आणि याचं पण आपल्याला टास्क कंप्लीट करायचं 3000 रुपये मिळाले. तर आता ट्रक रिवर्स मारूयात, समोरून पण जाऊ शकतो पण रिवर्स मारून आपल्याला पटकन जाता येईल. तर आता ट्रक थोडंसं रिवर्स घेऊयात, रिवर्स मारून परत मग आपल्या वाटेला निघूयात. तर ठीक आहे, ट्रक आपला रिवर्स होतो आहे, दमादमाने रिवर्स मारायचं काय टेन्शन नाही. तसं या गेममध्ये डॅमेज वगैरेचा विषयच नाही आहे, सिम्पल गेम आहे, 100 MBची गेम आहे. पण गेमचे ग्राफिक्स बघा, शायडोज बघा, एकदम म्हणजे क्वालिटी गेम अशी वाटते, असं वाटणारच नाही की 100 MBची गेम आहे. आणि खूप छान गेम आहे. खरं सांगू म्हणजे या गेमचं नाव Constructionsimulator नाही आहे, या गेमचं नाव आहे ड्राईव्ह सिम्युलेटर 2020, म्हणजे 2020. तर तुम्ही पण खेळू शकता, तुम्ही माझा गेम प्ले बघताय तर त्याच प्रकारे ही गेम आहे, तुम्ही पण डाउनलोड करा, नक्कीच खेळा. तुम्हाला कशी वाटते ते मला सांगा. आणि मला असं वाटतं की मी चुकीच्या लेनमध्ये चाललो आहे, पण ठीक आहे, आपण होऊया साईडला, कारण की समोरून तर कोण येत नाही ना. आणि या गेममध्ये असं नाही की रूल्स फॉलोच करावं लागतील, तसं काय नाही, आपल्या मर्जीने आपण चालतो आहे, विषय नाही. आता समोरून गाडी आली, आता आपल्याला साईडला व्हावंच लागेल. तर आता भावांनो आपण आपला ट्रक पळवत पळत आपण साईडवर आलेलो आहे, कंस्ट्रक्शन साईडवर. तर आता इथून दमाने आपला ट्रक आतमध्ये घेऊयात. आणि असं वाटलं आता बॅरिगेटला धडकते काय, पण धडकले नाही आहे. आणि आता समोर आपलं थोडंसं टर्न मारून समोर जो वाहन दिसतोय त्या ठिकाणी आपल्याला आपला ट्रक नेऊन थांबवायचा आहे आणि क्रेनने ते सामान सगळं खाली उतरवायचं आहे. तर ट्रक नेऊन थांबवूयात आणि सामान उतरवून घेऊयात.
तर भावांनो, हा पण टास्क आपला कंप्लीट झाला, त्याचे पण आपल्याला 3000 रुपये मिळून गेलेत. आणि आता अजून एक टास्क आहे, म्हणजे ही गाडी आपल्याला गॅरेजमध्ये पार्क करायची. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज भावांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि शेअर नक्की करा, कारण की जर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर केला तर दुसऱ्यांना कळेल की माझा पण एक मराठी असा चॅनल आहे, गेमिंग चॅनल आहे, तो दुसऱ्यांना समजेल आणि लोकं अजून जास्त माझ्या चॅनलवर येतील, माझे व्हिडिओ पाहतील. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा आणि मी पुढची गेम, मोबाईल गेम पुढची मी कोणती खेळायला हवी ती देखील तुम्ही मला सांगा. आणि जर ही सिरीज तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये फक्त Constructionsimulator एवढंच टाईप करा, तर मी ही सिरीज चालू ठेवेल. आणि जर माझ्या बोलण्यात काही शब्द चुकीचे येत असतील किंवा चुकत असतील तर प्लीज भावांनो समजून घ्या, कारण की नवीन यूट्यूबर आहे, नवीन गेमर आहे, मला देखील एवढं जास्त माहीत नाही आहे. मी काय गावाकडला राहणारा माणूस आहे, त्यामुळे मला जास्त याची कल्पना नाही की आपण कसं बोललं पाहिजे. मी थोडेफार व्हिडिओ पाहतो दुसऱ्यांचे, त्याकडून मी मोटिवेशन घेतो आहे, चांगले मला कळतं आहे की कसं बोललं पाहिजे, तसं मी प्रयत्न करतोसुद्धा. आणि तरी काही जर राहिलं माझ्याकडून तर भावांनो प्लीज मला माफ करा. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की हे हे तुझं या ठिकाणी चुकलं आहे, तू ते परत रिपीट करू नको किंवा त्याला सुधारण्याचा प्रयत्न कर. मी ते नक्की करेल, मी त्याला सुधारेल आणि ते परत तुमच्यासमोर रिप्रेझेंट करेल. तर ठीक आहे, आपण जाऊ आपल्या डेस्टिनेशनकडे. आणि भावांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा, मी पुन्हा एकदा सांगतोय, कारण की सपोर्टची खूप जास्त गरज आहे आपल्याला. आणि जर तुम्ही सपोर्ट केला, असा जर चांगला सपोर्ट केला ना तर लवकरच आपण GTA 5ची पण सिरीज सुरू करू. पण त्याआधी मला माझा चॅनल मॉनिटाईज करावं लागेल, त्यासाठी GTA 5 खेळण्यासाठी आपल्याला पाहिजे पैसे, तर ते आपल्याकडे नाही आहेत. त्यासाठी यूट्यूबची जशी इन्कम सुरू होईल तसं मी GTA 5चे पण GTA 6चे व्हिडिओ टाकू शकतो. तर भावांनो इथपर्यंत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.